Six six.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज रविवार असल्यामुळं लय म्हणजे लयच निवांत उठली, 10:30 वाजले तसा. आणि माझ्या दिवसाची सुरुवातच आहे बघा, मन्यानं मला जळवायपासून सुरुवात केली आहे. हो का, मम्मीने ढोकळा केलाय, घेऊन आलाय मला दाखवायला. मग का आता उठायलाच लागतंय लवकर, पारदेशना फ्रेश होऊन खायला लागतंय. तसं बघायला गेलं तर आम्हाला रोज पारोसं खायची परमिशन नसते, पण आज रविवार असल्यामुळं चालतंय तेवढं. हे बघा, ढोकळा मस्तपैकी, त्याच्यावरती चटणी टाकली Ok_madhiii. आणि हे असं एक नंबर लागतं बरं का. ॲक्च्युली पीठ आहे ते ताटी इडलीचं, त्याचा मम्मीनं आमचा ढोकळा केला आहे, क्वालिटी लागते. बाहेरची इडली खातो ना, चटणी आणि इडली सेम तसं. आमची मम्मी पण काही कमी नाही हा. मग आज रविवार आहे म्हणल्यावरती आज बारक्या पोरांसोबत क्रिकेट खेळायला तर माहोल बनतोय. मग बारकी पोरं आज मला आवर्जून बोलवायला आली, दादू भाई चल खेळायला म्हणून. बॉल आणायला पैसे मीच दिले तर म्हणून ती बोलवायला आली, नाहीतर कशाला येते ती बोलवायला मला. दोघांची एक टीम आहे, माझ्या टीममध्ये गष्ट्या आणि मी, आम्ही दोघं जण आहे. आमची पहिला बॅटिंग आली, गोष्टी व्हिडिओ काढतो. ट्राय.
वाईड बॉल आहे, थांबू का?
कोण?
खेळ खेळ, दुसरा आहे. सिक्स गेलेला आहे. धर, थांबू का?
आउट झाला असला असेल तुम्ही, चुकून आउट झालो. त्या मन्या हात लागून स्टंपाला लागला आणि मी क्रीज सोडलेली, त्यामुळे आउट झालो. हा का आउट होतो याला मी 15 टार्गेट दिलंय, तर ह्यांना 16 करायचा आता. इधर सॉरी, तू घेऊन जा तिकडे व्हिडिओ काढायला तिकडे.
भाई वर्सेस भाई.
एक रन. ए अरे म्हण काय मागची मागची फिल्डिंग कर इकडे दे. अरे हॉकी स्टिक दे. आवडाय.
पहिली मॅच जिंकून आम्ही दुसरी चालू केली आता. शॉट यार.
चल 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 कर. Six six.
6-3 9 run.
पापा आता लागला असता मोबाईल. 46 रन करायचे, 46 आणि आवड झाली.
तर कस्तूपच्या साक्षीनं आम्ही दोन मॅच जिंकल्या त्या. तर कस्तूप, यावर तुमचं काय मत आहे? बाबांना घेऊन चाललोय एका कार्यक्रमाला. बारशाचा कार्यक्रम आहे इथं सदानंद हॉलला. चाललोय दोघंच. I think कार्यक्रम झाला आहे. जाऊ जेवायचं तर काम करू. एवढा विषय. माझा अंदाज खरा ठरला, कार्यक्रम झालेला आहे. आता चाललोय लिफ्टमधनं. थर्ड फ्लोअरला जेवण विभाग आहे. लिफ्टची वाट बघत थांबलोय. चला, जय श्रीराम. घरी येऊन अजून बसलो नाही तर परत आता माघारी काम लावलं. घरचं सामान आणायचं आहे, पुन्हा हॉस्टेलचं बी सामान भरायचं आहे. म्हणून आता परत फोर व्हीलर घेऊनच चालू आहे, सामान भरपूर आहे. हॉस्टेलचं घरचं सगळं सामान भरलंय. घरचं यात टाकलंय आणि हॉस्टेलचं भरायला आता. सामान सगळं भरलंय आता गाडीत. तर जाऊ पहिला हॉस्टेलवर टाकू सामान, मग पुन्हा जायचं घरला. तर भावांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर पण करा बरं का. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लवकर करा, कारण आता थोडक्यातच राहिलं 900चा टप्पा, त्यानंतर आपल्याला 1000चा टप्पा पण पार करायचा आहे. तर चला भेटू आता उद्या या भागात.